ये अंतर्यामी।
दुखणं, कमरेला मानेला कुठल्या प्रकारचा पट्टा, वाताचं दुखणं, कुठल्या प्रकारचं स्नायूचं दुखणं, मसाचं दुखणं, हातापायाला मुंग्या येतात, दात गोळे येतात, हातपाय थरथर कापतात, दोन दिवसात फरक नाही पडला पुन्हा पुन्हा कसे करा. मी दोन दिवस सांगते पण तुम्हाला एका दिवसातच फरक पडणार.
तिला आपण जेवण करताना भाजीचे, फोडणीचे, आमटीचे डाग पडतात. आपण साबण सर्फ लावून वॉश करत बसतो. याला ठेवायचं, हलक्या हाताने ओढा, तेलकटपणा चिकटपणा हा याला येतो. याला हात लावून बघा, आता पाण्यात पिळतो, याला तेलकटपणा चिकटपणा पाण्यात निघून जातो. याला किती ओढलं ताणलं फाटत नाही, जळत नाही, काही नाही. कापूरदान आहे कापूर जाळायला. याच्यावर डायरेक्टली तुम्ही धूप टाका, कापूर टाका, आरोमा लिक्विड टाका, काही टाका.
कोणतेही घ्या.
कोणत्या पॅकेट घ्या. गव्हाची बिस्किट आहेत, नाचणीचे आहेत, मक्याचे आहेत, जिऱ्याचे आहेत. कपड्यांवरती असे डाग लागतात. चहाचे, कॉफीचे, हळदीचे, मेहंदीचे, गंजाचे, घामाचे, चिकाचे, रक्ताचे एकामेकांना रंग लागतात कपड्यांचे कपड्याला. हे तुम्हाला सुक्या कोरड्या कपड्याला लिक्विड लावायचं आहे. या किसीने घासायचं. डाग निघाला पाण्याने वॉश करा. चहा, कॉफी, रक्त, शाई, ग्रीस, तेल, इंजिन ऑइल, पान मसाला, गुटखा. नो ब्लीच, नो एअर.
वा मस्त गाईस, निघून गेलं. सो नमस्कार मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत मित्रांनो. आज आलो परत एकदा मी नवीन व्हिडिओमध्ये. तर आपला लास्ट ब्लॉग बघितला तुम्ही, सुंदर असा आगरी उत्सव होता. आज परत एकदा मी डोंबिवलीमध्येच ईस्टमध्ये dombivli gymkhana एक असा आपला एक उत्सव आहे, तो मी आज कव्हर करणार आहे. तुम्ही बघू शकता क्राऊड बघा, पूर्ण हे मंदिराचा देखावा मी पूर्ण डिटेलमध्ये दाखवतो. तत्पूर्वी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलमध्ये नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून द्या, जेणेकरून तुम्हाला असे अपडेट भेटेल आपल्या ह्या चॅनलद्वारे. जास्त टाइम नाही घेता व्हिडिओ स्टार्ट करतोच मी. अँड काय क्वेश्चन असतील तुम्हाला, काय प्रॉब्लेम असेल नक्की कमेंट करून जा. चला विदाउट क्वेश्चन व्हिडिओ स्टार्ट करतो. तुम्ही बघा पहिला देखावा बघा, हे मंदिराचा राम, आपला राम मंदिराचा मन देखावा आहे. चला स्टार्ट करूया. अरे बापरे,
ये अंतर्यामी।
सो मित्रांनो, आता आपण पुढे एक्सप्लोर करतोय पुढं आपला जो उत्सव आहे जिमखाना आपला डोंबिवलीचा ईस्टचा. तर तुम्ही व्हिडिओ अगदी लास्टपर्यंत बघा, इंटरेस्टिंग असेल. आम्ही आता पूर्ण मंदिर एक्सप्लोर केलं, डिटेलमध्ये सिनेमॅटिक स्टॉल तुम्ही एन्जॉय केलं. तर आता तुम्हाला मी स्टॉल लागले ते दाखवायचा प्रयत्न करतो, एक्सप्लोर करतोय कसं आहे काय तुम्हाला क भेटेल. ॲक्च्युली हे सर्व तुम्हाला कसं आहे म्हणजे काय कलेक्शन म्हणजे शेड्यूल वाईज कस्टमाइज वगैरे काय असणार मी दाखवायचा प्रयत्न करतो. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करू. बघू शकता क्राऊड बघा सर्व अँड डेकोरेशन वगैरे सर्व एक एकदम मस्त क- क- केलेलं आहे आपल्याला सर्वांसाठी. आणि मित्रांनो, हे स्टार्ट झाले ट्वेंटी थ्री पासून ते अगदी एक्झॅक्ट डेट आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करेन आणि तुम्हाला एक हेल्प होईल जाईल आणि जेणेकरून तुम्ही एन्जॉय पण करू शकता. आणि मित्रांनो, पास पण आहे आपल्याला, फोर्टी रुपीज पास आहे, जेणेकरून ते त्यापेक्षा जास्त दहा रुपये असते. म्हणजे ते आपल्याला लास्ट टाइम आपण थर्टी रुपीज गेलं, पण ह्या टायमाला इथे फोर्टी रुपीज आहे. इथे देख इथे जास्त असं कारण मे बी असू शकतं, कारण राम मंदिरचा देखावा ठेवला आहे आणि थोडं काय युनिक ठेवायचं सिस्टम आहे. बस तर एन्जॉय करा, मी दाखवतो एक्सप्लोर करून मारे पुरं आपला उत्सव. तर व्हिडिओ अगदी लास्ट पण बघा. चला पुढे आपण पुढे बघूया. बघू शकता इकडे इकडे पण काहीतरी दिसतंय बघा इकडे. आम काय चल
फ्राई में मौसी, दाल में, कड़ी में, सांभर में.
एक्सक्यूज मी,
इसमें डाल देना.
कोणतेही घ्या.
कोणते पॅकेट घ्या, गव्हाचे बिस्किट आहेत, नाचणीचे आहेत, मक्याचे आहेत, जिऱ्याचे आहेत. कोणते पॅकेट घ्या, साठला एक, शंभरचे दोन आहेत.
अहो दाखवा टेस्ट कशी आहे
घ्या ना सर, खाऊन बघा.
मित्रांनो, आपण टेस्ट करतोय बघा.
मसाला फ्लेवर मध्ये.
तर आपण मस्त टेस्ट केले मित्रांनो, छान आहे. साठ रुपयाला आहे, कोणत्याही वस्तू घ्या. त्यांचे नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लोकेशन ॲक्च्युली लोकेशन मेन्शन करून देईन. ओके, चला पुढे आपण जा. आपण नेक्स्ट स्टॉलमध्ये आलोय, ते बघू शकतो तिकडे वेफर्स वगैरे चालू आहे.
केरला राइस में बनाता है वो, केरला है। ये स्वीट बनाना
दादा वेफर कसं झालं?
हाँ ना बोले।
कैसा आहे कितना?
One fifty rupees, two fifty gram sir.
One fifty rupees, two fifty का? केरला स्पेशल काय बघू शकता मित्रांनो, केरला स्पेशल आहे मित्रांनो.
Kerala special है। टेस्ट देखो, टेस्ट देखो सर। फर्स्ट क्वालिटी कोकोनट ऑयल में बनाता है। नॉर्मल है, पेपर है, स्पाइसी है, स्वीट है, चार वैरायटी थ्री फिफ्टी।
हा दादा हे कसं आहे? आठ किलो थ्री फिफ्टी का? इसका नाम क्या बोलते हैं?
हलवा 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 three fifty sir, half kilo three fifty.
हलवा, केरला हलवा.
One fifty rupees.
सुंदर आहे, बघू शकता. चला पुढे जाऊया.
कपड्यांवरचे डाग काढायचे. आपल्या कपड्यांवरती असे डाग लागतात. चहाचे, कॉफीचे, हळदीचे, मेहंदीचे, गंजाचे, घामाचे, चिकाचे, रक्ताचे एकामेकांना रंग लागतात कपड्यांचे कपड्याला. हे तुम्हाला सुक्या कोरड्या कपड्याला लिक्विड लावायचं आहे. या किसीने घासायचं. डाग निघाला पाण्याने वॉश करा. चहा, कॉफी, रक्त, शाई, ग्रीस, तेल, इंजिन ऑइल, पान मसाला, गुटखा. नो ब्लीच, नो हेअर, कोणताही कलर.
वा मस्त गाईस, निघून गेलं.
हे तुम्हाला दोनशे पन्नास आहे, दोनशे रुपयाला येणार. एक्रायलिक नाही. ह्याच्याने कपड्यांचा रंग जाणार नाही, कपडा
मित्रांनो तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन केले, बघू शकता तिकडे.
आणि काय घरात आहे का दादा? पाळ जुरा म्हणजे एका तासात फरक आहे. फक्त तीन दिवस स्प्रे करा, वर्षभर तुमच्या घरामध्ये पेस्ट कंट्रोल करायची. हाताला लागला, भांड्याला, कपड्याला, याचा आपल्याला साईड इफेक्ट काय नाही, वास नाही, त्रास नाही. All in one control.
काय प्राइस होणार याची?
Two हंड्रेडला आहे.
टू हंड्रेडमध्ये. आणि आमच्या व्हिडिओ वगैरे बघून आता काय डिस्काउंट वगैरे भेटेल का?
हो, मिळेल.
भेटेल ना मित्रांनो, तुम्हाला डिस्काउंट वगैरे भेटून जाईल. आणि याची प्राइस काय बोलला?
हे तुम्हाला सुक्या कपड्यावर वापरायचे, पाण्यात नाही, डायरेक्ट
दोनशेला
ते डिस्काउंट करून इथे दोनशे रुपयाला येणार.
जागेवर टाकायचं.
डिस्काउंट.
तुम्हाला परत हवंय फ्री.
स्टॉल भरपूर इकडे बघायला भेटेल, बघू शकता का.
पायाचं दुखणं, कमरेला मानेला कुठल्या प्रकारचा पट्टा, वाताचं दुखणं, कुठल्या प्रकारचं स्नायूचं दुखणं, मसलचं दुखणं, हातापायाला मुंग्या येतात, पाच गोळे येतात, हातपाय थरथर कापतात, दोन दिवसात फरक नाही पडला पूर्णपणे पैसे परत. मी दोन दिवस सांगते पण तुम्हाला एका दिवसातच फरक पडणार. ते केस ते तेल आहे केस वगैरे गळतात त्याच्यासाठी आहे. चार दिवसात केस गळायची थांबणार, केसातला कोंडा नाही होणार, डोकं शांत होऊन शांत झोप लागणार. चार दिवसात केस गळायची थांबली नाही, केसातला कोंडा गेला ना पूर्णपणे पैसे परत.
वाव, काय प्राइस होणार त्याची?
ही साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे.
हा, अगदी एवढी बॉटल यूज करून महिनाभराने जरी तुम्ही सांगितलं फरक नाही पडला तरी पूर्णपणे पैसे परत. कुठलाही दुकानदार विकलेला यूज केलेला प्रोडक्ट परत नाही घेत, पण आम्ही परत घेतो, कारण आम्हाला माहिती आहे तुम्ही येणार नाही. आला तरी अशी मोठी बॉटल गेला किंवा चार कस्टमर घेऊन याल, तुम्हाला फरक पडला तो. हे तीनशे रुपये. हे साई वाचन मग ते गाळा नंबर सहा.
हा नंबर सहा सर्व सांगितले. आणि हे काय आहे, हे काय आहे?
हे अमृत बिंदू आहे.
अच्छा, याच्याबद्दल सांगा थोडं.
हे तुम्हाला सर्दी वगैरे झाली असेल बोटाला लावा, नाकाला लावा, सर्दी पंधरा मिनिटात निघून जाणार. डोकं दुखत असेल डोक्याला लावा, डोकं पंधरा मिनिटात दुखायचं थांबणार. दाढ दुखत असेल कापसाच्या गोळ्यामध्ये काय तडबडे पाच मिनिटात दाढ दुखायची थांबणार. नसावर सर्दी लावा, पंधरा मिनिटात जाणार. लचक बिचक भरली लावा, पंधरा मिनिटात जाणार. हे तुम्ही पोटामध्ये पण घेऊ शकता, म्हणजे हे तुम्ही लावू पण शकता आणि पिऊ पण शकता. फक्त दीडशे रुपये.
दीडशे रुपयाला फक्त मित्रांनो, दीडशे रुपयाला भेटून जाईल. असं तुम्हाला एक त्यांचं शॉप नंबर आहे सिक्स, गाळा नंबर मित्रांनो बघू शकता. आपण सेकंड आला.
आवडात वाचता बघता आले, गुडघेदुखी, कंबरदुखी, पाय कमरेला मानेला कुठल्याही प्रकारचा पट्टा.
चला पुढे जाऊया आपण. आपण मित्रांनो शॉप नंबर एट मध्ये आलोय.
या शेगडीला आपण जेवण करताना भाजीचे, फोडणीचे, आमटीचे डाग पडतात. आपण साबण सर्फ लावून वॉश करत बसतो. याला ठेवायचं, हलक्या हाताने ओढा, तेलकटपणा चिकटपणा हा याला येतो. याला हात लावून बघा, आता पाण्यात पिळतो, याला तेलकटपणा चिकटपणा पाण्यात निघून जातो. याला किती ओढलं ताणलं फाटत नाही, जळत नाही, काही नाही. हे वॉश बेसिन साफ करायचं पंप आहे दादा ते. हे एकशे वीसला एक आहे, दोनशेला दोन आहे ताई. याला हात लावून बघा, तेलकटपणा चिकटपणा काही नाही. आता याला मी तेल टाकलं होतं, हे बघा, हे तेल आहे,
हे तेल टाकलं, बघूया मित्र, आपण बघूया तर बघू आपण तेल टाकलंय,
हे बघा. ते सिलिकॉन मॅट आहे, चपात्या पोळ्या याला लाटायला एकशे दोनशे रुपयाला आहे.
बिलकुल तेल नाही बघा, काढून घेतलं सगळं.
ते दीडशे रुपयाला दादा.
आणि प्राइस काय होण्याची?
एकशे वीसला एक आहे, दोनशेला दोन आहेत. हा स्पंज आहे, हा टॉवल आहे, दोघांचा यूज सेम आहे.
एकशे वीस ला एक आहे, दोनशे ला दोन आहे. अच्छा,
हे तुम्ही गाडीला वापरता येते तुम्हाला, फेशियल केल्यानंतर चेहरा क्लीनअप करायला, मेहंदीसाठी, टाईल्ससाठी, किचनसाठी वगैरे वापर करा. हे कापूरदान आहे, कापूर जाळायला.
शॉप नंबर आहे इकडे कॉपर
याच्यावर डायरेक्टली तुम्ही धूप टाका, कापूर टाका, आरोमा लिक्विड टाका, काही टाका.
काय कॉपरची प्राइस काय आहे तुमची स्टार्टिंग?
हे शंभरला आहे, दोनशेला आहे, हे तीनशेला आहे.
ओके,
पाच वॉटची कॉईल आहे, दहा वॉटची आणि हे एल ई डी आहे.
आणि लाईन वरची?
हे लॅम्प आणि कापूरदान दोन्ही आहे. हे बटन बंद केलं की कापूरदान चालू, चालू केलं की कापूरदान चालू तुम्हाला.
ओके,
आणि हा नाईट टाइम लॅम्प आहे, हा डायरेक्ट बंद केला का नाईट लॅम्प बंद होतो.
आणि याची रेंज काय आहे?
हे कोणत्याही डिझाईन घ्या, तीनशे रुपयाला आहे, दोनशेला आहे, शंभरला आहे.
ओके, बघा मित्रांनो, बघू शकता.
धन्यवाद.
आपण आलोय समता फूड्स. चला आपण ट्राय टेस्ट करूया.
वेगळे वेगळे द्या बेटा.
मित्रांनो बघू शकता,
हे पण खाशील आणि हे पण खाशील ना?
इकडे आपण आता ट्राय करूया थोडे.
सौ का तीन और सौ का तीन और सौ का
ये सौ का तीन वेफर रोल सौ का चार, बिस्किट सौ का तीन है. इसके ऊपर buy one get one free का ऑफर है, डेढ़ सौ में दो आएगा.
ऑफर दे रे.
हाँ, डेढ़ सौ में दो आएगा.
अरे बापरे, काय फायदा उठाव. अच्छा
ये वन ट्वेंटी का आपको हंड्रेड में एक आएगा.
अच्छा
ये टू हंड्रेड का आपको वन सिक्सटी में आएगा.
अच्छा,
ये सेम हंड्रेड में फोर, दो स्ट्रॉबेरी, चॉकलेट, वनीला, तीन फ्लेवर.
Thank you. हे बघा मित्रांनो, यादगार मसाले,
आई टेस्ट करून बघा.
क्रिस्पी क्रिस्पी टेस्टी करूया मित्रांनो.
ये कौन सा है? ये कौन सा है? ये वेज वाला है दीदी, ये नॉन वेज वाला है.
काय प्राइस आहे मॅडम?
एकशे दहा रुपये.
एकशे दहा रुपये.
हो, कौन सा चाहिए? दस रुपये दोन सुट्टा.
इकडे सुंदर असं तुम्हाला भेटेल. चला पुढच्या शॉपमध्ये जाऊया. Thank you. मित्रांनो बघा, सुंदर असं कलेक्शन इकडे भेटेल तुम्हाला. चटई
ते नाही.
हे असं असणार आहे.
हा, हे डॉक्टर फोम आहे आतमध्ये, खराब होत नाही ते.
दादा किती बाय कितीची?
साईज सगळे येणार, तीन बाय सहा, चार बाय सहा, पाच बाय सहा, सहा बाय सहा, सगळ्या साईज अवेलेबल आहेत आपल्याकडे.
ओके. आणि प्राइस काय बोलायची?
ही बाराशे, पंधराशे, एकवीसशे, तेवीसशे.
बाराशे पर्यंत. क्वालिटी मस्त आहे मित्रांनो, एकदम ग- जो गा- गादीसारखे.
डबल फोल्ड करून वॉश करा, काही प्रॉब्लेम नाही, खराब होणार नाही ते.
ओके, thank you.
एक चटाई चार.
सुंदर बघा इकडे शर्ट भेटेल बघा, मराठी आर्टिकल केलं वरती डिझाईन केलेलं. दादा काय रेंज स्टार्टिंग आहे? चारशे लास्ट पण मुलांचे. अच्छा, अडीचशे बघू शकता लहान मुलांचं स्टार्टिंग आहे आणि डिझाईन वर असं पाहिजे तर तुम्हाला नक्की भेटेल. शॉप नंबर थर्टी फोर आहे, नक्की चेकआउट करा. Thank you.